असा गरम गरम मटणाच्या चवीचा रस्सा आणि त्याच्यासोबत खायला चटपटीत तिळकुटाची मिरची. आणि आता बघा खावडतंय का नाही? असं पातळ रसा असला की भाकरी कुस्करून खायला लई चांगलं लागतं. बाहेर पाऊस पडा लागलाय तर आता संध्याकाळच्या जेवणाला का नाही असा झणझणीत बटाट्याचा रसा करा. आणि आमच्यात कसं तोंडी लावाय काय तर असल्याशिवाय जेवणच जात नाही, म्हणून बटाट्याच्या रशासोबत खायला का नाही असं तिळकुटाची मिरची झणझणीत करणार. असं तोंडी लावायला काय तर असलं की दोन घास जास्त जातात का नाही, म्हणून आज झणझणीत मिरच्याचा बेत केला. अशी 3-4 बटाटे घ्यायचं आणि चिरायचं. बटाट्याचं चिरताना साली काढायच्या नाहीत, तशाच ठेवायच्या, म्हणजे कालवण चांगलं लागतंय चवीला. लई मोठ्या नाहीत, लई बारीक करायच्या नाहीत, अशा फोडी करायच्या बघा चौकोनी. चिरलं की बटाटं पाण्यात टाकायचं म्हणजे काळी पडत नाहीत. हे 4 बटाटे असं मी कापून घेतले ते. बटाट्याचा रसा करताना का नाही थोडा मसाला घालायचा, लई पण घालायचा नाही, थोडा घातला तर चव चांगली येत्या. काय कूट घालून पण करते ती, पण त्या परास का नाही मसाला घातलेली चव काय वेगळीच लागते. लई नाही, थोडाच मसाला घेतलाय. एक 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, थोडं वाळलं खोबरं, कोथिंबीर. हे पाट्यावर आता वाटून घेऊ. असा मसाला बारीक करून घ्यायचा बघा. एक पळी तेल घालूया गरम कराय. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता आणि एक मोठा कांदा चिरलाय बारीक, हे पण ह्यात टाकायचं. तेलात कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. असा तुम्ही कांदा वरनं टाका किंवा गॅसवर चुलीवर थोडासा भाजून घेऊन टाकला तरी पण चालतो. हा आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक पळी टाकायचा. व्यवस्थित तेलात असं हलवून घ्यायचं. हे पाट्यावर वाटलेला मसाला पण ह्यात टाकायचा. चांगला मसाला तेलात भाजून घ्यायचा. थोडा असा कोरडा वाटायला का नाही थोडंसं पाणी घालायचं म्हणजे चांगलं शिजतं. मसाला तेलात चांगला मग भाजतो या. तेलात मसाला चांगला भाजलं की ह्याला अंगचं तेल सुटतं या. हे आता कसं तेल सुटायला लागलंय. 1 चमचा हळद टाकायची. आता बटाटा टाकू.
असं मसाल्यात सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याच्यात गरम पाणी होतं, थंड पाणी ओतायचं नाही, गरम पाणी ओतायचं. तुम्हाला पातळ पाहिजे असलं तर जरा जास्त पाणी, नाहीतर रबरबीत पाहिजे असलं तर तुमच्या हिशेबानं तुम्ही करा. पाणी आणि बटाट्याच्या अंदाजानं मीठ टाकायचं, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. बटाट्याचा रसा असा करायचा की भाकरी चपाती बरोबर कुस्करून खायला यायला पाहिजे. मग तुम्हाला पातळ भाजी करायला लागणार नाही दुसरी, एकावर चालतंय. बटाटे शिजाय काय वेळ लागत नाही, 2-3 उकळ्या आला की लागतंय, एक 5 मिनिटात बटाटे शिजतंय. हे बघा शिजा लागले, अजून 1-2 मिनिटं लागतील शिजायला. ह्या बटाट्याचं कालवण करताना हरभऱ्याची डाळ भिजवून घातली तरी पण चांगलं लागतं. या बटाट्याचं किती तर प्रकार आहेत, सुकं, पातळ, रबरबीत, शेंगदाण्याचं कूट घाला न घाला. आता शिजलंय का बघू आपण. हाताला भाजते का नाही म्हणून चमच्यानं असं हे करायचं. हो काही व्यवस्थित शिजलं. हो लई पण शिजवायचं नाही, नाहीतर बटाटे सगळं विगरतात. आता व्यवस्थित शिजल्यात, उतरून घेऊ. हे कसं झणझणीत झालंय बघा, आणि रंग पण कसा आलाय लाल भडक. असं तुम्हाला झणझणीत कालवण करायचं आहे का तर आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मागवा आणि खाली दिलेल्या नंबरवर का नाही तुम्ही मेसेज करा, घरपोच तुम्हाला मसाला मिळेल. आता ह्यात मी काय टाकलंय का, काय टाकलं का नाही, पाट्यावर वाटलेलं थोडंसं वाटण आणि आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकला. पण कसं झणझणीत झालंय बघितलं का नाही, बघितल्या बघितल्या कसं तोंडाला पाणी सुटते आणि खाऊ वाटते का नाही, तर असं तुम्ही करा. तर पटकन मेसेज करा, घरपोच मसाला तुम्हाला भेटेल. आता बटाट्याचा रसा करून झाला. आता तिळकुटातली मिरची करूया. मिरची काय आपण मीठ टाकून करतोय, दही टाकतोया, हळद मीठ लावून पण तळतोय किंवा दही मिरच्या करतोय. आज का नाही असा मसाला भरून तेलावरची का नाही कुरकुरीत एकदम मिरची करून घेऊया. 5-6 चमचे तीळ घेतला, तीळ जरा जास्त घ्यायचं, 1 चमचा जिरं, 2 चमचे धन आणि 1 बारका गड्डा लसणाचा सोलून घेतला. ही भाजून घेऊया. हे सगळं तव्यात भाजून घेऊया. हे सगळं एकत्रच भाजायचं. सगळ्याबरोबर लसूण भाजला का नाही मिरचीत खमंगपणा येतो. या लसूण यात नाही घातला तरी पण चालतंय. असं चट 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 वाजायला आलं की काढायचं, भाजलं समजा. आता चांगलं भाजले काढून घेऊया.
आता हे सगळं वाटून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घेतलाय, ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची. असं मिरचीत व्यवस्थित मसाला सगळा भरून घ्यायचा. हे बघा, दाबून भरायचा म्हणजे व्यवस्थित राहते. आणि मग परत मसाला भरला की अशी मिरची जरा दाबायची म्हणजे गच्च बसते. असा थोडा ह्यो मसाला राहतोय का नाही शिल्लक, ही वरनं टाकायचा. मिरच्या तळायला थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालंय, सगळ्या एकदम मिरच्या घालून घ्यायच्या. तव्यात सगळ्या मिरच्या अशा पसरून घ्यायच्या म्हणजे लवकर भाजते त्या. तेलात मिरची अशी थोडी हलवली की ह्याला झाकून ठेवायचं म्हणजे मिरची मऊ पडते. अशी मिरची केली की 3-4 दिवस मिरची राहत्या, खराब होत नाही काय नाही. आणि कधी आपण जेवायला लागलं की तोंडी लावाय घेतलं तर पण चालतं. अशा खरपूस मिरच्या भाजून घ्यायच्या, किती व्यवस्थित भाजल्यात बघा. आता खायला तयार झाल्यात, काढून घेऊया. आता हे बघा झणझणीत बटाट्याचं कालवण आणि ह्या चटपटीत तोंडी लावायला मिरच्या. आपल्या घरात काय भाजी नसलं तर बटाटे 4 तर असत्यातच. असं पटकन चिरायचं आणि असं पातळ करायचं म्हणजे सुक्या भाजीची पण गरज पडत नाही, एका भाजीवर चालतंय. आणि भाकरी ही कुस्करून खाल्ली तर आपलं लगेच पोट भरतंय.